Karmala नगरपालिकेच्या मतमोजणीसाठी प्रतिनिधींना मतमोजणी कक्षात घेण्यास सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी पोलिसांकडून सर्व प्रतिनिधींची कसून चौकशी केली जात आहे. कोणाच्या खिशात मोबाईल अथवा कुठलेही बेकायदा साहित्य घेऊन जात नाहीत ना, याची चौकशी या ठिकाणी केली जात आहे. त्यांना तपासूनच मतदान मोजणी कक्षाकडे सोडलं जात आहे. निवडणूक निर्णय अधिकारी सचिन पारगे, दिनेश पारगे यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक मतमोजणी प्रक्रिया काही वेळातच सुरू होणार आहे. या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. Karmala तहसील कार्यालयाकडील बाजूने येताना देखील एका ठिकाणी पोलिसांकडून चौकशी केली जात आहे, तर मतमोजणी कक्षात देखील जाताना कसून त्यांची चौकशी केली जात आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी संपूर्ण यंत्रणा दक्षता घेत आहे. सर्व मतदान मोजणी प्रतिनिधी देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. काही वेळातच येथे मतदान मोजणी प्रक्रिया सुरू होणार आहे. या निवडणुकीत कोण विजयी होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र पोलीस यंत्रणा आणि निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. काही वेळातच ही मतदान मोजणी प्रक्रिया सुरू होणार आहे. Karmala नगरपालिका निवडणुकीत कोण बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.